हॅलो, सुप्रसिद्ध क्रिकेट समालोचक चंद्रकांत शेंडगे सर हे देखील आज मुंबईच्या राजाच्या चरणी आशीर्वाद घेण्याकरता आलेले होते. त्यांचं देखील मी Lalbaug सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईचा राजा यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. मुंबई भूषण हा सन्मान देऊन देखील त्यांना नुकतंच गौरवलं गेलं आहे. पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद. तर ही अशी जागा आहे म्हणजे गेली 97 वर्ष मुंबईचा राजा ज्या ठिकाणी विराजमान आहे आणि गणेश गल्ली म्हटलं तर केवळ गणेशोत्सव नाही तर सामाजिक क्षेत्रातील गणेश गल्लीचं किंवा आपल्या गणेशोत्सवाचं काम इतर महाराष्ट्रातील गणेशोत्सव मंडळांना आदर्श घालून देण्याचं काम मात्र ज्या गणेशोत्सव मंडळाने केलं आहे. आणि माझ्यासाठी गणेश गल्ली याकरता वेगळी आहे कारण गणेश गल्ली म्हटलं तर टेनिस क्रिकेटमधील पहिली बादशहा टीम कोणती होती तर गणेश गल्लीच होती. त्यामुळे आपण या ठिकाणी सर्व गणेश भक्तांना देखील खूप साऱ्या शुभेच्छा. माझाही तुम्ही सन्मान केलात किरण भाऊ, स्वप्नील भाऊ आणि या तीन आमचे सगळे क्रिकेटप्रेमी मित्र, त्या सगळ्यांचं देखील मनापासून आभार, मनापासून आभार. धन्यवाद.
लवकर घ्या कारण आता ते हे करणार.